आणि श्रीमंतीवर आणि गरिबीवर आरक्षण दिलं जात नाही. आरक्षण कुणासाठी आहे? आरक्षण हजारो वर्षांपासून जे दबले पिचलेले आहेत त्यांना इतरांच्या बरोबर घेऊन येण्यासाठी आरक्षण आहे. त्यातल्या काही लोकांना कलेक्टर होतात, डॉक्टर होतात आणि मग ते सुद्धा जे आपल्या मुलाबाळांना शिकवतील, पुढे येतील म्हणून आरक्षण आहे. श्रीमंत आणि गरीब आरक्षण नाही. आज एखादा माणूस गरीब आहे म्हणून त्याला आरक्षण जर दिलं, काय सांगावं, 5 वर्षानंतर तो एखादा उद्योग करेल आणि श्रीमंत होईल, मग त्याचं आरक्षण गेलं आणि तो श्रीमंत झाला. किंवा उलट, आज श्रीमंत आहे म्हणून त्याला आरक्षण नाही, दुर्दैवाने उद्या तो गरीब झाला मग आरक्षण नाही. हे आरक्षण जे आहे हे तुमच्याकडे किती श्रीमंती आहे कमी जास्त याच्यावर नाही. आरक्षण जे आहे सामाजिक दृष्टीने तुम्ही किती मागास आहात त्याच्यावर ते आरक्षण आहे. आणि ते सांगतात की आम्हाला मिळालं नाही. हा जो MPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा आज आपण पाहतो आहोत, ज्या जागा भरलेल्या आहेत मराठा समाजाच्या 33.5% ए ग्रेडमध्ये आहे, B C D ग्रेडमध्ये सुद्धा 37% केवळ मराठा समाजाच्या आहेत. IAS मध्ये सुद्धा 16% आहेत, IPS मध्ये 28% आहेत, IFS Indian forest services मध्ये 17% आहे. अख्ख्या या मंत्रालयामध्ये 54% मराठा समाज भरलेला आहे. आणि आज आमच्याकडे मात्र उत्तर येत आहे ओबीसी समाजाला फक्त 9.5% अजून जागा भरलेल्या आहेत आतापर्यंत. 27% आरक्षण सुद्धा भरलेलं नाही. ज्या लगबगीनं, ज्या घाई गर्दीनं मराठा समाजासाठी काम करत आहात, त्याच घाई गर्दीनं, त्याच प्रेमानं हे आरक्षण आमचं आहे तेवढं भरण्याचं सुद्धा काम सुरू करा. आमचं आरक्षण भरा. 9.5% जे आहेत ते 27% पूर्ण भरा. हा आकडा जो आहे आमचा नाही, हा सरकार दरबारचेच आकडे आहेत. मराठा आरक्षणासाठी तुम्हाला जे काय करायचं करा, पण इकडे हे कोण करणार? हे तुमचं काम नाही, शासनाचं काम नाही. लोक बोलताना बोलतात, हो भुजबळ साहेब मग तुम्ही मंत्रिमंडळात आहात काय? होय, मी मंत्रिमंडळात आहे आणि मंत्रिमंडळात मध्ये सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर जे काय बोलायचं ते बोलतोच आहे आणि ह्या मीडियाद्वारे सुद्धा तिकडे ते जात आहे. कोण मंत्रिपदात राजे? अरे मंत्रीपद वगैरे मी त्याची पर्वा करत नाही, तुमच्या आमदारकीची सुद्धा पर्वा करत नाही.
आणि तुम्ही सांगता त्याप्रमाणे हेही तुम्हाला सांगतो, भुजबळ आता कुठे मंत्रीपद पण नको आहे आणि मुख्यमंत्रीपद सुद्धा नको आहे, पण एक या गोरगरिबांची काळजी घेणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे, याच्यासाठी मात्र आम्ही सगळे आकाश पाताळ एक करू. केवळ एका समाजासाठी सरकार काम करणार नाही, तर ह्या गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी समान न्याय देण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. आमची मुलं सुद्धा हुशार आहेत ना. अरे ओपन मध्ये 54.5% कट ऑफ झालेला आहे, शेड्यूल कास्ट मध्ये सुद्धा 54.5च आहे आणि ओबीसी सुद्धा 54.5%लाच कट ऑफ आहे. आमची मुलं हुशार आहे, आमची आहे लायकी आहे. आमची MPCC मध्ये सुद्धा आज 106ला ओपन मध्ये कट ऑफ, तर ओबीसी मध्ये 106.5 हा कट ऑफ पॉइंट आहे. VJNT मध्ये सुद्धा 106.5 आहे. आमची पोरं हुशार आहेत, नाही असे नाही, परंतु जे आहे तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका. खोट्या रीतीने जे आहे कुणबी जे खरे आहेत आमचं काही म्हणणं नाही, परंतु आजकाल जे आहे खोट्या रीतीनं जे आहे कुणबी सर्टिफिकेट देण्याचं काम सुरू आहे. माझ्या हातामध्ये काही ठिकाणचे रेकॉर्ड आहे सर्रास, त्याच्यात माळी तो पण कुणबी, जैन तो पण कुणबी, लिंगायत कुणबी, मराठा कुणबी, सगळे कुणबी कुणबी कुणबी, त्याच्यावर शिक्के आहेत सरकारचे. कोणी येऊन पाहू शकतं, कधी पाहू शकतं. हे काय चाललंय? ऑफिसमध्ये बसून कुणबी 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 लिहायचं आणि सर्टिफिकेट वाटायचं, हे काय चाललंय? हे थांबलं पाहिजे. आमदार आता विधानसभा झाली, एखादा आमदार असेल, आमदार कुटेंचं मला नाव घ्यावं लागेल, बीजेपीचे आमदार, पण ते म्हणाले की तुम्ही हे सगळे जे काही बोलता आहात आमदार, भुजबळांवर टीका करता, ओबीसींवर टीका करता, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, केवळ मतांसाठी हे तुम्ही करू नका, मतांकडे पाहून ही भाषणं करू नका. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण मतं आमच्याकडे सुद्धा आहेत. आणि एक लक्षात ठेवा, आता हे 54% त्यांच्याबरोबर VJNT तर आहेच, पण त्याचबरोबर दलित, आदिवासी आणि इतर सर्व समाजाचे लोक सुद्धा आता या ओबीसी समाजांबरोबर आहे, हे लक्षात ठेवा. पण मला तिथे सांगायला लागले, अहो भुजबळ, तुम्ही शांतता भंग करता आहात.